हा, लागला लागला लागला.
नरलास नरलास आजी हातावर.
लागला.
जय महाराष्ट्र पब्लिक, मी तुमचा लाडका हर्ष, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर पब्लिक, आज आपण चाललोय कीर्तनाला हर्सूलला. म्हणजे तुम्हाला माहितीच होतं, मागच्या वेळेमध्ये सांगितलं होतं मी हर्सूलला sapta झाला होता आणि त्याचाच आज काल्याचं kirtan आहे, म्हणजे शेवटचा दिवस आहे. तर बघू आपण काय होतंय काही नाही, kirtan कसं कसं kirtan होतंय आणि कोणाचं kirtan kirtan आहे. कथाकार जे त्यांची कथा होती तिथं त्यांचंच kirtan आहे. तर बघू आपण कसं होतंय kirtan कसं नाही. आणि बहुतेक संध्याकाळी तुमच्यासाठी एक सरप्राईज असणार आहे. म्हणजे सरप्राईज तर नाही, तसं तुम्हाला सांगून टाकतो मी. तसं तर आपल्या संभाजीनगर शहरात वसंतराव नाईक चौक झालेला आहे, म्हणजे सिडकोला, आणि तिथंच वसंतराव नाईक माजी मुख्यमंत्री यांचा पुतळा बसवण्यात आला आहे आणि त्याचाच उद्घाटन सोहळा म्हणजे अनावरण सोहळा आज होणार आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते. तर तो सोहळा पण तुम्हाला बघायला भेटल, जर झालं तर, कव्हर झालं तर. तर बघू आपण कसं होतंय कसं नाही पुढं. आता आपण चाललोय हर्सूलला आणि बघू पुढं काय होतंय काय नाही. तर आता आपण चाललोय आपल्या जनार्दन महाराज यांच्याकडं, त्यांना घ्यायचंय आणि मग जाणार आहोत आपण मुकुंदवाडी. तर बघू कसं होतंय कसं नाही पुढं. तर बघू आपण पुढं काय होतं जाईल. तर पब्लिक, आता आपण आलेलो आहे हर्सूलला. तर आता बघू, येताना व्हिडिओ काढला नाही कारण की उशीर झालता खूप, त्यामुळं लगेच आलो आम्ही हर्सूलला. बघू आता तयारी कशी चालू आहे कशी नाही, बघू शकता तुम्ही. काय चाललं मग, बरं आहे का एकदम?
एकदम.
तुम्ही बघू शकता आपले मनोज महाराज आहे का? आता बघू किती वेळ आहे कीर्तनाचा. सगळं तर आवरलंय, अजून टाइम आहे वाटतं. हे आपले आकाश भाऊ सिस्टीम वाले, माऊली सिस्टीम, आपले कोणतं गाव? भांडेगाव. तर तुम्हाला सिस्टीम लावायची असेल, खूप उत्कृष्ट सिस्टीम देते ते आणि तुम्हाला नंबर डिस्क्रिप्शन मध्ये देतो, त्यांना नक्की कॉल करा. आणि तुमच्या काही कार्यक्रम असेल तर नक्की भाऊचा मंडप आणि सिस्टीम दोन्ही पण देते भाऊ, एकदम क्वालिटी विषय. तर नक्की भाऊला कॉन्टॅक्ट करा. तर भाऊ काय म्हणता आपण?
काहीच नाही, एकदम सर्व कार्य तुमचे सर्व.
भाऊला नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला डिस्प्लेवर नंबर दिलाय ते आणि डिस्क्रिप्शन मध्ये पण नंबर दिलेला आहे. आपले हरिओम महाराज.
जय हरी.
महाराज, काय चाललं तुमचं?
निवांत तुमच्या आशीर्वादाने.
ओके. अरे अरे यार,
महाराज पाकून असतो का?
वाचतो ना, काही चारला लागतो, काही चारचा आहे, पाचचा आहे, सहाचा आहे, आठचा आहे.
एवढे पाकच तुम्ही एवढे घेऊन येणार ते.
अहो आम्ही लय श्रीमंत आहे यार.
अरे वा.
लोकांकडे एक नाही, आमच्याकडे पाच पाच आहे.
आम्हाला एकतर द्या ना मग यार, आम्ही कार्यक्रम वाजवतो ना थोडे थोडे.
काढून घ्या, पण ते आमचं शोज आहे. चालतंय, किती द्यायचे तुम्हाला?
अरे आत्ताच नको.
42 रुपये.
kirtan झाले की भेटा तुम्हाला दोन टाकून.
हा किती?
42 रुपये.
हे बा, हे 42, हे 45, हे 48 आणि 47.
42. हे सस्तेचाळीस. सस्तेचाळीस.
47 रुपये डायरेक्ट.
ओके मध्ये कार्यक्रम आहे का सगळा?
पण 56 रुपयाला आहे.
कोणचा?
पण 56.
पण 56 रुपयाला आहे.
55 55 रुपयाला.
पण 56.
तुम्हाला जर पखवाज लागत असेल तर महाराजांना नक्की संपर्क करा.
महाराजांच्या शर्टात नक्की विजिट करा.
नंबर घ्या, 075 077.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर मग आता आम्ही चाललोय नाश्ता करायला. तुझा अजून टाइम आहे कीर्तनाला, त्यामुळं मी आपले जनार्दन महाराज आणि हरिओम महाराज चाललोय नाश्ता करायला.
मोजडी
बघू काही भेटते का नाश्ता. इथं आहे रे काहीतरी. तर आता आपला नाश्ता झालेला आहे आणि आम्ही चाललोय परत मंडपात. मंडपात जायचं, मंडपात मंडपातच जायचं. मनपान मनपान मनपान. तर बघू आता kirtan किती वेळा चालू होते. किती वाजता kirtan?
11.
11 जाईल का? किती वाजता जमलं?
12.
एक वाजता. तुम्हाला
नंतर भांडारा भांडारा खावायला यावं सगळ्यांनी.
सगळ्यांनी यावं.
ताट घरून घेऊन या, पत्रवाळे
ताट
नाही रे, 11 ते 11:15 आहे.
नका भरू.
11 ते 11:15. मग भांडारा कधी होईल?
11:15ला.
12:15.
अरे म्हणजे 11:15 kirtan संपन, सगळ्यांना आपल्या आपल्या घरी जायचं.
हा
एक घंट्याचा गॅप आहे, तेवढं सगळ्यांना जेवण यायचं.
हा
मिरच्या गोड लागल्या जास्त खाल्ल्या, पोटात आग पडली.
पोटात भाऊच्या पोटात आग पडली तर
नाही रे, एक घंट्याचा गॅप आहे. ह्या भोवता लागणार, ते घंट्याचा गॅप राहणार आहे, त्याच्या सगळ्यांना जेवण यायचं आपल्या आपल्या घरून.
लागला जेवायला भेट.
फिर मिलेंगे ब्रेक के बाद हार टाकण्यासाठी.
हा तर मित्रांनो, भेटूया मंडपात गेल्या.
लिखवाण्यासाठी घेतले हो.
#न्यू ॲड.
हरिओम साठी साठी सवाल बोलतो इच्छा त्यात.
New add.
तर भाऊने आता डायरेक्ट डेअरीमेड घेतली आपल्यासाठी.
कॅश उचलली, कॅश.
थांब रे, थांब रे, थांब ते थांब थांब, ओपनिंग ओपनिंग झाली पाहिजे. एक मिनिट, एक मिनिट.
Opening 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 service.
नाही, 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 नाही.
This is a grand opening. <laughs> हा या येस. <laughs> तर कसं विषय खोले पब्लिक.
ते बघू शकता आम्ही drill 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 open करतोय.
Dairy Milk घेतली आणि हरिओम भाऊ आता त्याची ओपनिंग करत आहे.
मित्रांनो, मला हे नाही कळालं, भाऊ मला म्हटलं होतं डेअरी मिल्क आणायचं, मला वाटलं डेअरीत जाऊन दूध आणायचं. यानं कॅडबरी घेतली, ते दूध राहतं पांढरं आहे, हे काळं काय आणलं काय माहिती.
हे बघू शकता तुम्ही.
हे चुकीचं आहे का नाही? मग एकच करायचं मग ह्याचं आता.
हे बरोबर नाही ना. खाऊ आपण नंतर पाहू. मित्रांनो, आम्ही खातो, तुम्ही नजर लागलो.
हा धर.
मिल्क घेतली ते घेतली ना, आपल्याला प्रसाद म्हणून वाटली.
प्रसादी प्रसाद.
बघू शकता भाऊ,
लय गोड आहे बरं का खायला आता नाही.
गोड आहे.
अरे जास्त खाल्लं ना की त्याला मग चव नाही लागत.
लवकर लवकर खायला.
थोडंच खायचं, प्रामाणिकपणे खायचं. हे कोण द्यायचं?
तिथं आम्ही दुकानात गेलतो,
खाने के बाद कुछ गोड बनता है.
हा अरे बाप, म्हणजे कोण खाल्लं का ते?
दुकानात खाल्लेलं होतं, तिथं वास लागतो.
काय वाटलं?
हा?
काळे वाटायची बाई.
नाही, उधारी बंद आहे. जर आम्ही तुम्हाला दिली तुम्ही गायब असाल, ती जादू आहे.
हा अरे तर काहीच नाही ते.
बघू शकता आपले मृदंगाचार्य नंद महाराज हातागळे.
ए, प्रसाद वाटत चालू.
विमान ऍड कशी लागली तुम्हाला खायला तुम्ही सांगू शकता.
महाराज कसं वाटतंय?
कसं वाटतंय?
क्या कर रही हो? मुझे शर्म आ रही है.
आता वाटेल तुम्ही
<laughs> आली हातडी आण. राहुल भाऊ कसं वाटली कॅडबरी?
ना, तुम्ही सांगू शकता कॅडबरी कशी लागली? तर दातच मारतो.
ए काय नंद महाराज 2 मिनिट. हा भाऊ
थांब ना, माईक धर.
अरे माईक धरतो मी, तू नको धरू.
अरे थांबणार रे
अरे तू कडकड तू नको धरू.
यार, अरे भांडू नका.
हे आपलं आहे हातोडी, हे आपलं आहे चिन्ह. मला मतदान करा आणि मी तुमच्या.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा लागला लागला लागला. नरलास नरलास. हा आजी हातावर लागला लागला.
कंठी धरिला कृष्ण मणी, कंठी धरिला कृष्ण मणी, कंठी धरिला कृष्ण मणी, अवघा जनी प्रकाश.
देवाचा प्रकाश आहे, सूर्याचा प्रकाश आहे, चंद्राचा प्रकाश आहे, पौंड्रक मणी त्याचं चिंतन तो सुद्धा प्रकाशवान. आपण भागवतामध्ये स्यमंतक मण्याची कथा ऐकली, तो सुद्धा किती प्रकाशवान होता, त्याचंही चिंतन या ठिकाणी केलेलं आहे. सगळे मणी प्रकाशवान, पण आजचा जो मणी गळ्यामध्ये धारण करायचा आहे तो सुद्धा प्रकाश आहे. आणि तो फक्त सामान्य प्रकाश नाही, तर तो जगाला प्रकाशित करणारा मणी गळ्यात धारण करायचा अभंगाच्या फायद्याचा.
कंठी धरिला कृष्ण
लोकांना आपल्याला वाकुल्या दाखायच्या आहे, त्यांना काल्याचा प्रसाद द्यायचा नाही. चला आपण वाळवंटामध्ये, आणि बालगोपाळ वाळवंटामध्ये आले आणि वाळवंटामध्ये बालगोपाळांचे खेळ सुरू झाले.
अबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडू.
खेळ दांडू पोरा खेळ दांडू, खेळ दांडू पोरा खेळ दांडू.
अबक
अबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडू.
येथे
त्या मुद्द्यावर आम्ही खूप वाईट होतो.
आदेश.
पण मनामध्ये एकदा आपण बोलायला इतका अनुभव आणि आपल्या सोसायटी बोलल्यानंतर भाऊ ते बोलायचे.
कसं वाटलं?
यामुळे गेल्या वर्षी काय झालं, आपल्या मुलींना फोन करून दिली.
इकडे बशी. दोन मत मांड.
त्याच्यात कारण बोलले की बाबा आम्ही का आपले लोक तुमचे असून लहानपणीचे आपण पण बोलल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला शब्द दिला होता.
त्याला बोलायचं.
इथं गेल्या वर्षी मी बोललो होतो.
तर पब्लिक, आता आपलं सगळं झालेलं आहे, kirtan पण झालं, जेवण पण झाले, महाराजांनी जेवण पण केलं. महाराज जेवण कसं
एक नंबर.
कसं वाटलं?
एकदम.
काय काय होतं जेवण?
जेवायला शिरा, गुलाबजामुन, पुरणपोळी, दही, भात ते भेटायचो बासुंदी.
का?
मग तुम्ही म्हणतो.
मग भात भात होता.
बुंदी.
भात आणि बुंदी खाल्ली.
निघू आम्ही, चलो.
आता निघू आता डायरेक्ट घराकडं. आणि विषय असा झालाय, संध्याकाळ कॅन्सल झालाय, कारण की आपल्याला आली ऑर्डर, आपल्याला जायचं रामा इंटरनॅशनलला. आज शो आहे रामा इंटरनॅशनलला. तर बघू संध्याकाळची ऑर्डर कशी होती कशी नाही. आता घरी जाऊन पहिले थोडा वेळ आराम करायचा आणि मग संध्याकाळी जायचं डायरेक्ट रामा इंटरनॅशनलला.